गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. अकोले तालुक्यातील देवठाण येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अवघ्या 3 वर्षांच्या चिमुरडीच्या नरडीचा घोट बिबट्यानं घेतलाय. देवठाण येथील लहानू गांगड यांची मुलगी कविता ही मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास आपल्या राहत्या घरासमोर खेळत होती. दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक तिच्यावर झेप घेतली आणि तिच्या नरडीचा घोट घेतला. काही वेळातच ही घटना उघडकीस आल्यानं परिसरामध्ये हळहळ व्यक्त झाली, तर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
6:30 ते 7च्या दरम्यान देवठाण येथे एक लहान बालक कुमारी कविता लहानू गांगड, वय वर्ष 3, या मुलीला घराच्या समोरून अंगणातून बिबट्याने उचलून नेऊन बिबट्याने तिच्यावर हल्ला केला आणि त्यात तिचा मृत्यू झाला. गेले दिवाळी तोंडावर असतानाच अशी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. आणि गेल्या 3 महिन्यापूर्वीसुद्धा काळे परिवारातील किसनाबाई रामहरी काळे या महिलेवर हल्ला झाला होता. त्या अगोदर चहाबाई मेंगाळ याही महिलेवर हल्ला झाला होता. ती घटना नुकतीच कुठंतरी दूर होती, तोच आजही दुसरा हल्ला झाला आणि या हल्ल्यामुळं गावातील सर्वच नागरिक भयभीत झाले. प्रशासनाला या अगोदर वारंवार आम्ही पत्रव्यवहारसुद्धा केला आहे, ग्रामपंचायती पत्रव्यवहार केला आहे, वैयक्तिक मी सुद्धा केला आहे. सब DFO असतील, वनरक्षक असतील, त्यांचे वनसंरक्षक असेल, या सगळ्यांना पत्रव्यवहार करूनसुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि आज ही अशी दुसरी दुर्दैवी घटना घडली. सदर बिबटे हे नरभक्षक आहेत. या बिबट्यांचा बंदोबस्त जर झाला नाही तर आणखी अनुचित प्रकार घडतील. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, हे जे बिबटे आहेत यांची नसबंदी झाली पाहिजे, या बिबट्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. जे नरभक्षक बिबटे आहेत त्यांची उद्याच्या उद्याच तो पकडला गेला पाहिजे. प्रशासनाने जर उद्याच्या उद्या ती त्याच्यावर कारवाई केली नाही तर भविष्यात आम्ही मोठं जनआंदोलन उभारू. कारण देवठाणमधील सर्वच ग्रामस्थ भयभीत झालेत आणि ग्रामस्थांना तर आपण आधार तरी किती देणार आहे. आज प्रत्येकजण घाबरून जगतोय, जीव मुठीत धरून जगतोय आणि बिबट्यांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढले. माझी प्रशासनाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की हा बंदोबस्त तातडीनं करावा. आज या ठिकाणी आम्ही फोन केल्यानंतर वन विभागाचे सर्वच अधिकारी, त्यांची रेस्क्यू टीम त्या ठिकाणी दाखल झाली. हे जरी दाखल झाली तर भविष्यात याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर दिलं नाही तर लोकांचा उद्रेक झाला तर जबाबदार प्रशासन राहील.
बिबट्यांचे हल्ले थांबायचं नाव घेत नाहीयेत. त्यातच या 3 वर्षीय चिमुरडीच्या नरडीचा घोट या बिबट्यानं घेतल्यामुळं नागरिकांमधून मोठा संताप व्यक्त होतोय. या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि संबंधित कुटुंबाला वन विभागानं तातडीनं मदत करावी अशी मागणी होतीये. सध्या अकोले तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यातच देवठाण परिसरात देखील बिबट्यांची संख्या जास्त आहे. सायंकाळच्या सुमारास राहत्या घरासमोर खेळत असताना या बिबट्यानं 3 वर्षीय कविताचा बळी घेतलाय. या घटनेमुळं संपूर्ण परिसरातून आणि तालुक्यातून हळहळ व्यक्त होतीये. Sanket Avari, C news Marathi, Akole. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.